खाम नदी महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील एक प्रमुख नदी आहे. ती गोदावरी नदीची उपनदी आहे आणि औरंगाबाद शहरातून वाहते. खाम नदीचे उगमस्थान आणि गोदावरीसह तिचे संगम हे विशेषतः औरंगाबादसाठी पाणी पुरवठा, सिंचन आणि पर्यावरणीय महत्त्वाचे ठिकाण आहे. तथापि या नदीला प्रदूषणाचा धोका आहे, कारण शहरातील सांडपाणी आणि कचरा नदीत सोडला जातो. खाम नदी आता भारतातील पहिली मोसमी नदी बनली आहे. 2020 पासून 54 एकर नदीचे क्षेत्र पुनर्संचयित केले गेले आहे आणि 25,000 कुटुंबीयांनी नवीन कचरा संकलन सेवेचा लाभ घेण्यास सुरुवात केली आहे. नदीकाठावरील शैक्षणिक आणि सामुदायिक कार्यामध्ये 10 लाखहून अधिक लोक सहभागी झाली आहेत. या सगळ्याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 2 वर्षात नदीला एकही पूर आलेला नाही. वरोग फाउंडेशनच्या संकल्पनेतून खाम नदी स्वच्छता प्रकल्पाची सुरुवात झाली. डेटा संकलन आणि संशोधन कार्य करण्यासाठी त्यांनी 2020 मध्ये इकोसत्वाशी संपर्क साधला. खान यांच्या नेतृत्वाखाली शहरी विशेष टास्क फोर्ससह टीमने प्रथम कचरा साफ करणे आणि गाळ काढणे यावर लक्ष केंद्रित केले. यामुळे नदीचा प्रवाह जलद झाला आणि पावसाळ्यात पूर प्रतिकारशक्तीची सुधारणा झाली. नदीच्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्यात आली. ही सुधारणा स्थानिक वनस्पती आणि जीवजंतूंसाठी वरदान ठरली आहे. व्यवसायाने मेकॅनिकल इंजिनिअर असलेले आणि येथील रहिवासी अशोक जैन यांना पक्षी निरीक्षण आणि छायाचित्राची आवड आहे. त्यांनी शहरातील 35 विविध पक्ष्यांच्या जातीचे आणि शहराच्या पश्चिमेकडील ऐतिहासिक छावणी परिसरातील असलेल्या रिव्हरसाइड इको पार्कचे छायाचित्रण केले आहे. या सर्व गोष्टींमुळे नदीला पुनर्जन्म मिळाला आहे. तुम्ही ज्या ठिकाणी राहता, तुमच्या राज्यात, तुमच्या आसपास अशी कोणती नदी आहे जी प्रदूषणाने भरली आहे आणि तुम्हाला त्या नदीसाठी काहीतरी करायची इच्छा आहे, हे प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.